गेल्या काही दिवसात मंचर शहर व परिसरात चोरीच्या घटना वाढल्या असून चोरट्यांकडून बंद घराची टेहळणी करून फ्लॅट घरांमध्ये चोरी केली जात आहे. मंचर येथील पिंपळगाव रोड गांजाळेमळा येथे असलेल्या शुभ शिवम सोसायटीमध्ये चार चोरटे भिंतीवरून आतमध्ये येत असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. एकाच वेळी चार चोरटे सोसायटीच्या कॅमेऱ्यात कैद झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. मंचर येथील लक्ष्मीपूजन सोसायटी समोर बिहा मेडिकलवर असलेल्या लक्ष्मण अरुण दातखिळे, राजू कोटेश्वर पवार, लालू पवार हे कामानिमित्त बाहेर गेले असता बंद फ्लॅट फोडून चोरट्यांनी फ्लॅटमधील कपाटातील पेटीतील दागिने व रोख रक्कम चोरून नेण्याची घटना घडली आहे. शुभ शिवम सोसायटी या ठिकाणी चार चोरटे भिंतीवरून आतमध्ये प्रवेश करत असताना चोरीच्या प्रयत्नात सोसायटीमध्ये घुसले असल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मंचर येथील अनेक सोसायटीमध्ये रात्रीच्या वेळी चोरटे प्रवेश करून चोरी करत असल्याने मंचर शहर व परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्त वाढवावी, चोरट्यांना लवकरात लवकर जेरबंद करावे अशी मागणी सोसायटीतील रहिवाशांनी केली आहे.